नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 20 नोव्हेंबर आणि 20 नोव्हेंबरचे आपण महत्वाचे प्रश्न पाहतोय, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला अति महत्वाचा आहे. मित्रांनो, आजचा दिवस आहे, लक्षात ठेवा, आजचा दिवस आहे, पॉइंट आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, महत्वाचा दिवस युनिव्हर्सल चिल्ड्रन डे आहे, म्हणजे जागतिक बाल दिन आहे. 14 नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय बाल दिन असतो, लक्षात ठेवा. आणि 20 नोव्हेंबरला का असतो मित्रांनो? पॉइंट खूप महत्वाचा आहे, जागतिक बाल दिन असतो, म्हणजे युनिव्हर्सल चिल्ड्रन्स डे असतो. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न मित्रांनो खास आहे की फिफा 25 क्लब विश्वचषक ट्रॉफी खालील कोणत्या कंपनीने तयार केली आहे? तो उत्तर आहे जेल्बर टिफनी अँड कंपनीने तयार केलेली आहे. जेल्बर टिफनी अँड कंपनीने तयार केलेली आहे, लक्षात असू दे. पण त्याबद्दल काय सांगता येईल? फिफाने नवीन 25 मध्ये क्लब विश्वचषक ट्रॉफी उघड केली आहे. ही एक सुवर्ण उत्कृष्ट नमुना टिफनी अँड कंपनीच्या सहकार्याने तयार केली आहे. ट्रॉफी जी जून आणि जुलै 25 मध्ये 32 सांघिकांच्या पहिल्या स्पर्धेत दिली जाईल. 24 कॅरेट सोन्याचा अभिमान, म्हणजे 24 कॅरेट सोन्याचा पूर्णपणे तयार केलेली आहे. आणि आयकॉनिक चॅम्पियनशिप ट्रॉफी तयार करण्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या प्रतिष्ठित जेल्बर टिफनी अँड कंपनीने तयार केली आहे. आणि फिफाचे अध्यक्ष कुठले कोण आहे? जियानी इन्फांटिनो. आणि फिफाचं मुख्यालय कुठे आहे मित्रांनो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तर लक्षात ठेवा झुरिच स्वित्झर्लंड, लक्षात ठेवा झुरिच स्वित्झर्लंड मध्ये आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न मित्रांनो काय सांगताय, कोणत्या देशाने भारतीय नौदलाच्या जहाजांना त्यांची एकात्मिक अँटेना प्रणाली युनिकॉर्न प्रदान करण्याचे मान्य केले आहे? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे जपानने मान्य केले आहे. जपान या देशाने मान्य केले, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. मग यात पहिला पॉईंट काय सर? जपानने भारतीय नौदलाच्या जहाजांना त्यांची एकात्मिक अँटेना प्रणाली युनिकॉर्न प्रदान करण्याचे मान्य केले आहे. युनिकॉर्न म्हणजे काय? युनिफाईड कॉम्प्लेक्स रेडिओ अँटेना. आणि ही एक शंकूच्या आकारची रचना आहे जी युद्ध नौकेवर अँटेना व ठेवते. नौदल प्लॅटफॉर्मची स्टील वैशिष्ट्य वाढवण्यासाठी ही प्रणाली तयार करण्यात आली आहे. 15 नोव्हेंबर 24 रोजी भारत आणि जपानने भारताच्या नौदलीय जहाजांसाठी युनिकॉर्न मास्कचा सहविकसित आणि सह उत्पादन करण्यासाठी अंमलबजावणीच्या मेमोरेंडम वर स्वाक्षरी केली आहे. आणि टोकियो येथील भारतीय राजदूतावास जपानमधील भारताचे महामहिम श्री CB George आणि जपान MOD अंतर्गत अधिग्रहण तंत्रज्ञान आणि लॉजिस्टिक एजन्सीचे आयुक्त इशिकावा ताकेशी यांनी या करारावर स्वाक्षरी केलेली आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, तिसरा, भारताची पहिली डायरेक्ट टू डिव्हाइस उपग्रह इंटरनेट सेवा कोणी लॉन्च केली?
लक्षात ठेवायची गोष्ट आहे. काय पॉईंट आहे मित्रांनो? डायरेक्ट टू डिव्हाइस उपग्रह इंटरनेट सेवा कोणी लॉन्च केली आहे? पहिली आहे, लक्षात ठेवा, BSNL ने केली आहे. हा पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे, BSNL ने केलेली, लक्षात ठेवा. मग काय सांगता येईल? BSNL ने भारतातील पहिली डायरेक्ट टू डिव्हाइस उपग्रह इंटरनेट सेवा सुरू केली. त्याचा उद्देश दुर्गम भागातील डिजिटल विभाजन कमी करणे आहे. काय? दुर्गम डिजिटल विभाजन कमी करणे एक आहे आणि ही सेवा प्रगत उपग्रह तंत्रज्ञानाचा वापर करून पारंपरिक पायाभूत सुविधांशिवाय हाय स्पीड इंटरनेट पुरवते आणि सेल्युलर किंवा वायफाय नेटवर्क नसताना लॉन्च वापरकर्त्यांना आणीबाणी कॉल करू शकतात, संदेश पाठवू शकतात आणि UPI payment सुद्धा करू शकतात इंटरनेट नसताना सुद्धा, असं त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, पुढं म्हणजे वायफाय नेटवर्क नसताना सुद्धा. 18व्या प्रवासी भारतीय दिवस 25 साठी वेबसाईट कोणत्या नेत्यांनी लॉन्च केली आहे? ऑब्विसली एस जयशंकर आणि मोहन चरण मांझी या दोघांनी मिळून केले. मोहन चरण मांझी ओडिशाचे मुख्यमंत्री आहेत आणि एस जयशंकर हे परराष्ट्र मंत्री. या दोघांनी मिळून काय केली आहे? वेबसाईट लॉन्च केली आहे. तर काय या थोडं डिटेल पाहूया. 18व्या प्रवासी भारतीय दिवस 2025 साठी वेबसाईट परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि ओडिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण मांझी यांच्या हस्ते लॉन्च करण्यात आली. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, 8 ते 10 जानेवारी 25 रोजी या कालावधीत भुवनेश्वर येथे आयोजित केले जाईल ऑब्विसली प्रवासी भारतीय दिवस, आणि ज्यामध्ये डायस्पोरचा विकसित भारतमध्ये योगदानावर लक्ष केंद्रित केले जाईल. आणि वेबसाईट आहे pbdindia.gov. Online नोंदणी सक्षम करेल आणि सहभागांसाठी निवास तपशील प्रदान करेल. म्हणजे या दोन्ही काम करणारे लक्षात ठेवा, जगातील जे लोक येणार त्यांच्यासाठी, भारतातील लोकांसाठी हे युजफुल आहे. ते ऑनलाईन जी वेबसाईट आहे ती लॉन्च केली आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अफसा कायदा मणिपूर राज्यातील किती जिल्ह्यांना लागू झाला आहे? ऍक्च्युली पाहायला गेलं 5 जिल्ह्यांना लागू झाला आहे आणि पोलीस स्टेशन म्हटलं तर 6 पोलीस स्टेशनला तो लागू झालेला आहे. तर काय आहे अफसा, थोडं पाहूया आपण, लक्षात ठेवा. मणिपूर ताजे हल्ले आणि ढासळणारी कायदा सुव्यवस्था लक्षात घेऊन केंद्र सरकारने मणिपूर, इम्फाळ पश्चिम, इम्फाळ पश्चिम आणि इम्फाळ पूर्व, जिरीबम आणि कांगापोकायपाई, विष्णुपूर या 5 जिल्ह्यातील 6 पोलीस ठाण्यांना अंशतः क्षेत्र म्हणून घोषित केले आहे. म्हणजेच या भागात पुन्हा अफसा कायदा लागू करण्यात आला आहे. सशस्त्र दल विशेष अधिकार कायदा म्हणजे अफसा कायदा, अफसा कायदा 1958चा आहे, लक्षात ठेवा. हा अशांत भागात सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यासाठी सशस्त्र दलांना विशेष अधिकार प्रदान करतो, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, सहावा, इंटरपोलचे महासचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? लक्षात ठेवायची गोष्ट आहे, है ना, वॉल्डो, ठीक आहे, लक्षात ठेवा, युरिकिझा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. थोडंसं स्पेलिंग मिस्टेक होऊ शकते WV मध्ये, है ना. वल्देसी युरुकेझा नोव्हेंबर 24 मध्ये आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी पोलीस संघटना इंटरपोलचे महासचिव नियुक्त झाले.
प्रोनाऊन्सिएशन बघा, लक्षात ठेवा यांचं काय आहे. ठीक आहे, वलदेसी युरुकिझा म्हणजे वलदो असं आलंय. ठीक आहे, काही शब्दामध्ये आले, लक्षात ठेवा. ब्राझीलचे पोलीस आयुक्त आहे ते. ऍक्च्युअली मूळ काय, ते ब्राझीलचे पोलीस आयुक्त आहेत, आता ते इंटरपोलचे लक्षात ठेवा महासंचालक होत आहेत, हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि जर्जेन स्टॉक हे अगोदर होते, त्यांच्या जागी आता कोण होतं? वाल्दो युरुकिझा. लक्षात ठेवायची गोष्ट हे येत आहेत. आणि सेक्रेटरी जनरल म्हणून ते नियुक्त करण्यात आलेली आहे. आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी पोलीस संघटना इंटरपोल म्हणतो, ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे जी जगभरातील धोरणे करते आणि सहकार्य आणि गुन्हेगारी नियंत्रणासाठी काम करते. याची स्थापना 7 सप्टेंबर 1923 मध्ये झाली, लक्षात ठेवा इंटरपोलची स्थापना. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, सातवा, G20 शिखर परिषद 18 ते 19 नोव्हेंबर 2024 कुठे भरणार आहे? तर ऑब्व्हियसली ब्राझीलमध्ये होणार आहे. लक्षात असू दे की ती परिषद ब्राझीलमध्ये होणार आहे. ठीक आहे, जर थोडं आपण डिटेल पाहूया. 18 आणि 19 नोव्हेंबर 24 रोजी ब्राझीलची राजधानी रिओ दी जेनेरो येथे 19वी G20 शिखर परिषद आयोजित करण्यात आली आहे. पॉईंट नंबर 1. 2, 19व्या G20 शिखर परिषदचे अध्यक्ष ब्राझील असणार आहे. ब्राझील 1 डिसेंबर 23 ते 30 नोव्हेंबर 24 पर्यंत G20चा अध्यक्ष असेल. 19वी G20 शिखर परिषद 2024 चे थीम काय? 19वी 2024 चे थीम काय? बिल्डिंग अ न्याय जग आणि एक शाश्वत ग्रह आहे. ठीक आहे, एकूण भारत 19व्या G20 शिखर परिषदेचा ट्रोईका सदस्य म्हणून सहभागी झाला होता. टीप, हा G20 मधील एक गट आहे ज्यामध्ये सध्याचे, पूर्वीचे आणि आगामी अध्यक्ष देश म्हणजे ब्राझील, भारत, दक्षिण आफ्रिका यांचा समावेश आहे. म्हणजे ब्राझील 19वा आहे, ऑब्व्हियसली G20च्या म्हणजे 19वी परिषद लक्षात ठेवा. ठीक आहे, हा 18वा आणि हा 17वा, तिन्ही पॉईंट लक्षात असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढील भाग, 73वा मिस युनिव्हर्स 2024 विजेतेपद कोणी पटकवले आहे? तर विक्टोरियाची केयर थेलविग यांनी पटकवलेले आहे. लक्षात ठेवा, विक्टोरियाची हे केयर थेलविग यांनी पटकवलेलं आहे. मग काय खासियत आहे की मेक्सिकोमध्ये आयोजित 73व्या मिस युनिव्हर्स स्पर्धा डेन्मार्कसाठी ऐतिहासिक मौलदगड ठरली, कारण विक्टोरिया केअर थेलविग हिने हिला देशाची पहिली, लक्षात ठेवायची गोष्ट, ठीक आहे, बघा नाव काय लक्षात ठेवायची गोष्ट, विक्टोरिया केअर थेलविग ही कुठल्या देशाची? डेन्मार्क देशाची आहे. हे थोडं माहिती असणं आवश्यक आहे आपल्याला. ठीक आहे, है ना. थेलविग हिने पहिल्या देशात पहिली मिस युनिव्हर्सचा मुकुट मिळवला. म्हणजे सांगता काय, डेन्मार्कसाठी खूप मोठे ऐतिहासिक गोष्ट आहे की पहिल्यांदा 73 मिस युनिव्हर्स आले, पण त्यातलं पहिल्यांदा डेन्मार्कला मिळालेले, लक्षात ठेवा, विक्टोरिया केअर थेलविग है ना, पहिली मिस युनिव्हर्सचा मुकुट घेतला. सोबोर्ग येथील 21 वर्षीय तरुणीने भारताच्या रिया सिंगासह 125 सहभाग्यांना मागे टाकले आणि जागतिक खळबळ उडाली तिच्या बुद्धिमत्ता, अभिजातता आणि वकिलाच्या मिश्रणाने. ठीक आहे, विक्टोरियाने इतिहास घडवला. प्रथम उपविजेता, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, चिद्दम्मा एदिस्टिना नायजेरियाची आणि द्वितीय उपविजेता मारिया फर्नांडा बेल्टॉन मेक्सिकोचे, लक्षात ठेवा. म्हणजे फर्स्ट उपविजेता आणि सेकंड उपविजेता. ठीक आहे, माहिती असावं. विक्टोरिया केजर थेमलिंग है ना, ही बद्दल काय सांगता येईल की मूळ शहर सोबर्ग डेन्मार्कची आहे.
म्हणजे राजधानी प्रदेशात ती राहते. शिक्षण, व्यवसाय आणि विपणन बॅचलर पदवी घेतली आहे. करिअर आकांक्षा इच्छुक वकील आणि उद्योजक आहे आणि वकिली मानसिक आरोग्य जागरूकता आणि प्राणी कल्याणासाठी काम करते. लक्षात ठेवा, मानसिक आरोग्य जागरूकता आणि प्राणी कल्याणासाठी ती कार्य करते, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे. कोणत्या संशोधन संस्थेने पिनाका रॉकेट प्रणाली चाचण्या यशस्वीरित्या पूर्ण केल्या आहेत? ऑब्व्हियसली कोण करणार? देशाची डीआरडीओ करते, लक्षात ठेवा. ठीक आहे. मग काय सांगता डीआरडीओ बद्दल आपण डिटेल पाहूया थोडंसं. डीआरडीओने 75 किलोमीटर मार्गदर्शित पिनाका रॉकेट प्रणाली चाचण्या यशस्वीपणे पार पाडल्या. डीआरडीओने मार्गदर्शित पिनाका मल्टी बॅरल रॉकेट सिस्टीमच्या चाचण्या पूर्ण केल्या. 75 किलोमीटरपेक्षा जास्त वाढली आणि अखेरीस योजना 120 किलोमीटर नंतर 300 किलोमीटर पोहोचण्याची नेण्याची क्षमता आहे. आणि डीआरडीओ प्रयोगशाळा उद्योगाद्वारे स्वदेशी पद्धतीने विकसित केली आहे. पिनाका प्रणाली लांब पल्ल्याच्या रॉकेट तोफखाना क्षमता वाढवण्यासाठी योजनेचा एक भाग आहे आणि 300 किलोमीटर पर्यंत पोलीस श्रेणी विस्ताराची योजना आहे. म्हणजे पिनाका ही जर पाहायला गेलं 75 किलोमीटर आहे, नंतर किती केलं 125 किलोमीटर, नंतर 300 पण नेण्याची क्षमता आहे पिनाका क्षेपणास्त्राची, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या कोणत्या माजी कर्णधार यांची आंध्र क्रिकेट असोसिएशनद्वारे महिला क्रिकेट ऑपरेशनसाठी मार्गदर्शक म्हणून निवड झाली आहे? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, मिताली राज यांची नियुक्ती झालेली आहे. मग काय सांगता येईल यात? भारताच्या महिला क्रिकेट संघाची माजी कर्णधार मिताली राज हिची आंध्र प्रदेश क्रिकेट असोसिएशनद्वारे महिला क्रिकेट ऑपरेशनसाठी मार्गदर्शक म्हणून नियुक्ती झालेली आहे. 3 वर्षाची झाली आहे. ठिकाण कुठे आहे सर? आंध्र क्रिकेट असोसिएशन, अनंतपूर, आंध्र प्रदेशमध्ये. लक्षात ठेवा, हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. वर्षभर प्रशिक्षणासाठी 80 मुलींची निवड केली जाईल. 365 दिवस क्रिकेट कौशल्य, शारीरिक कंडिशन आणि शैक्षणिक विकासावर तिला भर दिला जाईल आणि तिला चांगला एक क्रिकेटर तयार करायचं त्यांचं टार्गेट आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, 11वा, टाटा स्टील चेस इंडिया 24 स्पर्धा कुठे घेण्यात आली? ऑब्व्हियसली कलकत्तामध्ये घेण्यात आली. आता कोण जिंकलं ते सुद्धा महत्वाचं आहे. चेस स्पर्धा झाल्या तर ते सुद्धा महत्वाचं आहे. Tata steel chess India blitz है ना 24, लक्षात ठेवायची गोष्ट कुठे झाली सर? कलकत्ता, भारत आहे ना. 17 नोव्हेंबर रोजी झाली. आठवड्याच्या सुरुवातीच्या जलद घटनेनंतर ही घटना घडलेली आहे, लक्षात ठेवा. आणि टोटल लक्षात ठेवायची गोष्ट 13 गुण म्हणजे काय सांगता येईल याच्याबद्दल थोडं. कार्लसनने 1 गोल टू स्पेअर सह ब्लिट्झ मुकुट जिंकला, अजिंक्य आघाडीसह पूर्ण केला. ऍक्च्युली याचा एक थोडासा पॉईंट जरा चेंज झाला, लक्षात ठेवा. आणि सलग 3 विजय सुद्धा मिळवलेले आहेत. कोणी मिळवलेत मित्रांनो? कार्लसनने. विजेता कोण आहे? कार्लसन आहे. म्हणजे लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कार्लसनने ही स्पर्धा जिंकलेली आहे. कुठली? Tata steel chess India blitz, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो 12वा, भारताचे नवीन नियंत्रक व महालेखापरीक्षक खालीलपैकी कोण आहेत? ऑब्व्हियसली के संजय मूर्ती झालेले आहेत. म्हणजे कॅग लक्षात ठेवायची गोष्ट आहे. तो डिटेल पाहूया याच्याबद्दल आपण.
के संजय मूर्ती यांची भारताची पुढील नियंत्रक व महालेखा परीक्षक म्हणून नियुक्ती करण्याची घोषणा सरकारने केली आहे. हिमाचल प्रदेशच्या कॅडेटचे 1991-89च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. याच्या अगोदर कोण होतं? गिरीशचंद्र मुर्मू होते. त्यांची जागा आता ते घेणार, लक्षात ठेवा. सध्या शिक्षण मंत्रालयाच्या उच्च शिक्षण विभागाचे सचिव म्हणून काम करत आहेत. नवीन भूमिका, के संजय मूर्ती हे भारताचे पुढील नियंत्रक व महालेखा परीक्षक असतील आणि घटनात्मक तरतुदी भारतीय घटनेच्या कलम 148(1) अंतर्गत त्यांची नियुक्ती केली जाते. आणि अधिसूचनादारी आर्थिक व्यवहार विभाग, वित्त मंत्रालय. प्रभावी तारीख काय? गिरीशचंद्र मुर्मू यांचा कार्यकाल 20 नोव्हेंबरला संपूर्ण संपत आहे. आणि लगेच लक्षात ठेवायची गोष्ट आहे, के संजय मूर्ती हे पदभार सांभाळतील. नवीन बघा, नियंत्रक व महालेखा परीक्षक म्हणजे कॅग म्हणतो आपण, नवीन कोण झाले तर के संजय मूर्ती, लक्षात ठेवा, आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढे 13वा, 14 hockey India senior national championship 24 कोणत्या राज्याने जिंकली आहे? ओडिसाने जिंकली आहे, लक्षात ठेवा. आणि हरले कोण? हरियाणा हरलाय, लक्षात ठेवा. पुढे हा SDAT mayor Radhakrishnan stadium Chennai येथे झालेल्या अंतिम फेरीत ओडिशाने 14व्या हॉकी इंडिया सिनियर नॅशनल चॅम्पियनशिप मध्ये नेत्रदीपक पद्धतीने विजय मिळवला. दोन वेळच्या चॅम्पियन हरियाणाचा त्यांनी पराभव केला. जिंकलंय कोण? ओडिशा. आणि हरलंय कोण मित्रांनो? लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हरियाणा. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढे 14वा, 19 नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय एकात्मता दिवस पाळला जातो. तर कोणत्या पंतप्रधानाच्या जयंतीनिमित्त? ऑब्विसली इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस पाळला जातो. ठीक आहे, काय सांगता येईल? राष्ट्रीय एकात्मता दिवस दरवर्षी 19 नोव्हेंबर रोजी भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. आणि हा दिवस त्यांच्या चिरस्थायी वारशाबद्दल भारताच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक मार्गाला आकार देण्यासाठी त्यांना हा दिवस राष्ट्रीय एकात्मता दिवस आपण साजरा करतो. ठीक आहे, पुढे अलीकडेच इंडोनेशिया आणि कोणत्या देशाने केरिस उमेरा 2024 संयुक्त नौदल सराव सुरू केला आहे? तर ऑस्ट्रेलिया देशासोबत सुरू केलाय, इंडोनेशिया आणि ऑस्ट्रेलिया. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन 16वा, अलीकडे जागतिक हरितगृह वायू उत्सर्जित करणारा अव्वल कोण बनलाय? ऑब्व्हियसली शांघाई बनलाय. लक्षात ठेवा, शांघाई देश, लक्षात ठेवायची गोष्ट, काय बोलतो, वायू हरितगृह वायू उत्सर्जित करणारा अव्वल देश बनलाय शांघाई नावाचा देश. ठीक आहे, पुढे चीनमध्ये, लक्षात ठेवा. पुढे कोणत्या देशाची राजकुमारी युरेका यांचे वयाच्या 101व्या वर्षी निधन झाले? तर ते जपानच्या होते राणी. कोण होत्या? जपानच्या राणी होत्या. ठीक आहे, पुढे क्वेश्चन, नुकतेच एअर इंडियाचे अधिकृतपणे कोणासोबत विलिनीकरणास पूर्ण झाले आहे? विस्तारासोबत झाले. लक्षात ठेवा, विस्तार आणि एअर इंडिया दोघं एकत्र झाले आहेत आणि त्यांनी स्वतः विस्तारामध्ये पूर्णपणे विलिनीकरण करून घेतलंय. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन 19वा, कालचा प्रश्न होता की ऑर्बिटल या पुस्तकासाठी 2024चा बुकर पुरस्कार कोणाला मिळाले? लक्षात ठेवा. ठीक आहे, एक प्रश्न I think so राहिला वाटतं. 17, बरोबर आहे, 17, 18, 19. ठीक आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, खालील कोणाला त्यांच्या ऑर्बिटल पुस्तकासाठी 2024चा बुकर पुरस्कार मिळाला? लक्षात ठेवा, सामंता हर्वे यांना मिळालेला आहे. ठीक आहे, याचं उत्तर काय मित्रांनो? विस्तार आहे, हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, आणि मित्र हो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आजचा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा की मदन मोहन सोमाटिया कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? आपल्या उत्तर सांगायचं आहे. स्वातंत्र्य सैनिक, राजकीय व्यक्ती, सामाजिक सेवा, वरीलपैकी सर्व. आपल्या उत्तर सांगायचं की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, आपण रोजच्या रोज सर्व प्रश्न महत्वाचे घेतो. प्रत्येक प्रश्न आपल्या ताकदीसाठी असतो आणि प्रत्येक प्रश्न अभ्यासासाठी असतो आणि प्रत्येक प्रश्न आपण नीट करावा, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला उपयुक्त होईल. आणि आपण मित्रांनो आज इथेच थांबू, उद्या याच वेळेस याच टाइम. मित्रांनो धन्यवाद, thank you मित्रांनो.